कृषीपंडीत सुरेश देसाई यांच्या वतीनं ऋणमुक्ती कार्यक्रम. बेडकिहाळ येथे रुची हॉटेल पेट्रोल पंपाजवळ चिकोडी रोड येथे कृषीपंडीत सुरेश देसाई यांनी ऋणमुक्ती कार्यक्रम ठेवला होता. अध्यक्षस्थानी निवृत्त प्राध्यापक DN Dabhade हे होते.
KV Joshi, advocate RA Patil, Babasaheb Khot, Basavaprabhu Desai, Anil Gosavi, Krishna Arge, Gajanan Patil, Taqdeer Jamadar यांच्यासह अनेकांनी मनोगत व्यक्त केली. सत्काराला उत्तर व ऋणमुक्ती म्हणून कृषीपंडीत सुरेश देसाई यांनी भाषणातून रासायनिक खतांचा वापर मानवी जीवनास किती घातक आहे ते सांगितले. अध्यक्षीय भाषण दाभाडे सर यांनी केलं. त्यानंतर 75 केशर आंब्यांची रोपं ही गरजू आणि होतकरू शेतकरी वर्गास वाटप करून त्याची लागवडीपासून ते फळ लागेपर्यंत कशी काळजी घ्यायची, ते सेंद्रिय पद्धतीनं कसं वाढवावं यावर उत्तम पद्धतीचं मार्गदर्शन कृषीपंडीत सुरेश देसाई यांनी केलं. सूत्रसंचालन गजानन पाटील व आभार प्रभू देसाई यांनी केले. महानकार्य न्यूजसाठी विक्रम शिंगाडे, बेडकिहाळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.